Welcome to Neeti Katha Kids.
Riya एका गजबजलेल्या बाजारात होती. तिला सुंदर गोष्टी आवडायच्या, पण ती नेहमीच लाजायची, कुणी आपल्याला पाहू नये म्हणून. एका दुकानातल्या चमकदार चपला पाहून तिला खूप आवडल्या, पण तिला जवळ जायची सुद्धा लाज वाटत होती. अचानक तिला एका कोपऱ्यात एक खास चमकणारी चप्पल दिसली. त्यातून एक गोड हळूवार गुणगुणण्याचा आवाज येत होता. दुकानदाराने तिला त्या घालून पाहायला सांगितले. या खास चपला आहेत बाळा. रियाने लाजत लाजत त्या चपला घातल्या, पण ती दबक्या पावलांनी चालली, कुणाला दिसू नये म्हणून. चपला शांतच राहिल्या. तिला खूप निराशा झाली आणि अधिक लाज वाटली. रियाने त्या चपला घरी आणल्या आणि बागेत पुन्हा चालून पाहिले, वेगवेगळ्या प्रकारे. पण तरीही तिची चाल लाजरीच होती आणि चपला शांतच राहिल्या. तिला आता मूर्खपणाचे वाटू लागले आणि मनात दुःख भरले. गावात एक मोठा उत्सव होता. सगळेजण आनंदाने नाचत होते, पण रिया बाजूलाच उभी होती, स्वतःला अदृश्य समजत. तिला खूप एकटे आणि निराश वाटत होते. तिच्या चपला जड आणि निस्तेज वाटत होत्या. नाचणाऱ्या मुलांकडे पाहून रियाला अचानक एक विचार आला. चपला खराब नाहीत, कदाचित मीच योग्य प्रकारे चालत नाहीये. दुकानदाराचे शब्द तिला आठवले. तिने दीर्घ श्वास घेतला आणि स्वतःसाठी थोड्या आत्मविश्वासाने चालायचे ठरवले. रिया उभी राहिली. तिने आत्मविश्वासाने पहिले पाऊल टाकले, सरळ समोर पाहिले आणि हलकेच हसली. छन छन! तिच्या चपलातून एक गोड आवाज आला. तिने दुसरे अधिक दमदार पाऊल टाकले आणि आवाज आणखी मोठा व सुंदर झाला, जणू लहान घंटा वाजत होत्या. रिया आता हसतमुख होती. नवीन मित्रांसोबत उत्सवात नाचत होती. प्रत्येक आत्मविश्वासाच्या पावलागणिक तिच्या चपला मधुर गीत गात होत्या. तिला खूप हलके आणि आनंदी वाटले. आता तिला लाज वाटत नव्हती. तिला समजले की तिचे खरे तेज तिच्या आतून येते. शिकवण: आपले वेगळेपण चमकू द्या.
Like, share and subscribe for more stories.